आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
चला मंडळी, आताची व्हिडिओ आपण गाडीतून बनवतोय आणि आता आपण निघालो पंढरपूरला, वारीला चाललोय. उद्या एकादशी आहे आणि वारीसाठी आपण निघतोय. तर दाद्या, हिमांशू, भूषण भाऊ, आदिश भाऊ आणि लखन असे आम्ही 5-6 जण चाललो आहे. सो त्यांची वाट बघतोय, ते आले की आम्ही लगेच निघू, कारण आता आम्ही थांबलो आहे आपल्या मंदिराजवळ, दत्त मंदिराजवळ. चला आता आले की पटकन निघूया, खूप उशीर झाला आहे. आता वाजले 11:30 आणि तिथे पोचायचा रात्रीचा 8 वाजताचा टायमिंग दाखवत आहे. रात्रीचा म्हणजे सकाळचा 8 वाजताचा पोचायचा टायमिंग दाखवत आहे. सो भरपूरच उशीर लागणार आहे, 8 तास लागणार आहेत. तर बघूया आता कशी ड्रायव्हिंग होते रात्री आणि अर्टिगा घेऊन चाललो आहे आपण. चला आम्ही निघालो आता, बाकीचे काही दिसत नाही इथे कालोखामध्ये.
काय यार, बत्ती पेटवा.
बत्ती पेटवा रे, बत्ती लावा बत्ती. आणि कोणी झोपायचा नाही का?
अजिबात नाही झोपायचा कोणी.
हे लोक आता बाबा अमरनाथ वरून आलेत आणि आता लगेच पंढरपूरला निघाले. वैष्णोदेवी करून
सरळ आगिंगारी परत पंढरपूरला. आम्हाला काही सुचलंय,
आम्ही सुधीत आहोत.
आम्ही सुधीत आहोत.
सुधीत आहोत. लखन दादा फोन येतोय. पहिला स्टॉप घेतलाय. पहिल्या स्टॉपमध्ये सगळे चहा पित आहेत बघा. वारीला भरपूर लोक ओळखीची दिसत आहेत. प्रत्येक ठिकाणी आपल्या लोकांच्या गाड्या चालूच आहेत वारकऱ्यांच्या. चाय की चुस्की मार रहे पुन्हा कॅफे हाऊस में.
3 नंबर का 2 नंबर?
एक नंबर.
एक नंबर कुठं आला?
एक नंबर भिवंडी रोडवरून या साईडला.
मोरवाईचं मंदिर आहे.
हा, त्याच्या पाईपलाईनच्या या साईडला.
गुड मॉर्निंग, सुप्रभात मंडळी. आम्ही पोहोचलोय पंढरपुरात. हे बघा, त्याचे झोले घेऊन निघालेत. चला, आता चाललोय मंदिराजवळ. मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. बघा मंडळी, भक्त वेडे किती असतात, किती भरपूर अथांग महासागर आहे, ते जनसमुदाय लोटलाय विठ्ठलाच्या दर्शनासाठी. खूप सारी पब्लिक आलेली आहे.
160 किलोमीटर.
गाडी लावल्यापासून आम्ही जवळजवळ चालतोच आहे. एक 10 मिनटं तरी झाली असतील, अजून चालतोय, अजून भरपूर चालायचं आहे. कमीत कमी 3 किलोमीटर 4 किलोमीटर चालावं लागतं नदीपर्यंत पोहोचायला. पब्लिक आहे बघा. आत काढा. या पब्लिक मध्ये चालणं कठीण आहे एकदम.
लाखोंचा जनसमुदाय.
चला मंडळी, आंघोळी करायला चाललो आम्ही.
चाललेलो आहे स्नान करायला.
आंघोळी करायला, जैसा जैसा पानी बढ़ता जा रहा है वैसा वैसा थंडी वाढती जा रही है. बाबो, तो माणसाचे पाटणं उभा रे उभं कसा.
ये जुने काला में जांबुवन था, जांबुवन.
भयानक दिसतो ना तो. समुद्रातून बघा मंडळी, नदीमधून सुद्धा ड्रोन उडवतात भाऊ. हा बघा हा ड्रोन.
हो. चला मग माऊली, कसं वाटतं सांगा. बघा, सगळे रेडी झालेले आहेत इथे.
रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आता आम्ही निघालो दर्शनाला.
चला, दर्शनाला जातोय. प्रदक्षिणा घालूया पहिला आणि मग दर्शन करूया. बाहेर नाही निघत. समाजाचा आपला हॉल आहे डोंबिवलीकरांचा आणि आता आम्ही तिथे बॅगा ठेवलेल्या आहेत आणि आता आम्ही पुढे चाललोय मंदिराच्या दिशेने. मंडळी बघा.
चला माऊली समोर माऊलीची.
फायनली आम्ही मुखदर्शनाच्या लाईन मध्ये लागलेलो आहे. सगळेजण आलेले आहेत आणि मुखदर्शन घेतो.
पंढरीनाथ महाराज की जय.
संत सावळाराम बाबा महाराज की
सद्गुरु वामन बाबा महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सद्गुरु वामन बाबा महाराज की जय. सद्गुरु सावळाराम बाबा महाराज की जय.
बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बोला जय जय रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी.
नाही तुमच्या पुढे जात, चला मावशी.
तुम्ही लाडू खा.
फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. खूप छान दर्शन घेतलं आम्ही. रुक्मिणीचं सुद्धा दर्शन घेतलं आणि विठ्ठलांचं सुद्धा दर्शन खूप छान झालेलं आमचं.
तर नेमका फिरला. तुफान गर्दी पंढरपूरमध्ये. 1 वाजता निघालेलो, वाजले 5. 3 किलोमीटर गाडी चालायला 5-4 तास गेले. चला मंडळी, जवळजवळ 12:45 वाजता गाडीत बसलो होतो, आत्ता वाजले 6:30. खूप लेट झाला. जवळजवळ 4 तास आमचे ट्रॅफिकमध्येच गेले पंढरपुरात, फक्त 3 किलोमीटर क्रॉस करायला. आणि आता आम्ही पोचलो आहे दुर्वांकूर हॉटेलमध्ये आणि नाश्ता वगैरे केला आहे, साबुदाणा वडा वगैरे खाल्ला आणि आता आम्ही निघतोय घरच्या दिशेने, कारण भरपूर उशीर झाला. आता पोचायला इथून कमीत कमी 7 तास लागतील आम्हाला, म्हणजे 6 आणि 7 रात्री 1 वाजेपर्यंत घरी येऊ. तर चला मंडळी, बघूया आता कसा दादा आत्ता, कारण कालपासून तर मीच गाडी चालवतोय. भूषण भाऊने 1-2 तास चालवली, त्यानंतर आता दादा ड्रायव्हिंग करणार आहे. बघूया आता दादाची ड्रायव्हिंग, डॉक्टर ड्रायव्हिंग.